आपल्या गर्लफ्रेंडऐवजी एक मुलगा चक्क मुलीच्या वेशात परीक्षा देण्यासाठी परीक्षा केंद्रात पोहोचला. मात्र परीक्षा देताना निरीक्षकांना संशय आल्याने त्यास रंगेहात पकडण्यात आलं. पंजाबच्या फरीदकोटमध्ये ही घटना घडली. अंग्रेज सिंह असं या तरुणाचं नाव असून तो गर्लफ्रेंडच्या जागी परीक्षा देण्यासाठी गेला होता. त्यापूर्वी त्याने अगदी एका मुलीप्रमाणे तयारी केली होती. कपाळावर बिंदी, डोळ्यांवर लायनर, ओठावर लिपस्टिक आणि हातात बांगड्या देखील घातल्या होत्या. बाबा फरीद आरोग्य विज्ञान विद्यापीठाद्वारे आयोजित पॅरामेडिकल भरतीसाठी ही परीक्षा घेतली होती. अंग्रेज सिंहने त्याची गर्लफ्रेंड परमजीत कौरच्या जागी परीक्षा देण्याचा निर्णय घेतला, परंतु अधिकाऱ्यांना संशय आला. अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता त्याच्याकडे बनावट मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड असल्याचं आढळून आलं. यानंतर बायोमेट्रिक यंत्रावर त्याच्या बोटांचे ठसे घेतले तेव्हा संपूर्ण सत्य बाहेर आलं. त्यांनी तत्काळ पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी अंग्रेज सिंह याच्यावर पुढील कारवाई सुरू आहे.